राज्यात आज वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, कोकण, मध्य महाराष्ट्रात येलो अलर्ट. राज्यात ऊन पावसाचा खेळ सुरू. जिल्ह्यातील तापमान चाळीस अंश सेल्सिअस पार गेले, तर काही जिल्ह्यात अवकाळी पावसाचे संकट. काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. राज्यात सध्या ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. एकीकडे काही जिल्ह्यात तापमानाने चाळीशी पार केली आहे, तर दुसरीकडे काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडत आहे. त्यामुळे आज देखील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्याला हवामान खात्याकडून येलो अलर्ट दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. हवामान विभागाने कोकणात सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडणार असल्याचा इशारा दिला आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे तीस मार्च ते एक एप्रिलपर्यंत अवकाळी पाऊस पडणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. त्यासोबतच तीस ते चाळीस किमी प्रतितास वेगाने सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सध्या राज्यातील अनेक जिल्ह्यात वातावरण ढगाळ असून प्रचंड उकाडा वाढला आहे. पावसाच्या शक्यतेमुळे कोकण काढणीला केलेला आंबा, काजू, कडधान्ये, सुपारी सुरक्षित ठिकाणी ठेवण्याची सूचना दिली आहे. त्यामुळे अवकाळी पावसाच्या शक्यतेमुळे कोकणातील शेतकरी चिंतेत आहे. हवामान खात्याकडून दिलेल्या माहितीनुसार आज कोकण, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये देखील वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. सर्व जिल्ह्यांना हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आला आहे. एक एप्रिल रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात गारपीट होण्याची शक्यता आहे.